पुढचं प्रकरण आहे पाचवं. वाक्य बघा आणि प्रश्न आहे सातवा. वाक्य बघा, पाया आणि एक कोन दिला असता समभुज चौकोन काढणे. प्रश्न बघा, पाच सेंटीमीटर पाया व सात सत्तर अंश मापाचा कोन असणारा समभुज चौकोन काढा. आपल्याला समभुज चौकोन काढायचा आहे म्हणून दिलेला पाया काढा. अगोदर पाच सेंटीमीटरचा पाया काढा. पट्टी घ्या, पेन्सिल घ्या, पट्टी ठेवा खाली वहीवरती आणि शून्यापासून तर पाचपर्यंत रेषा काढा. काढली, त्याला नाव द्या आणि बिंदू निश्चित करा. काय नाव द्या? ए आणि बी दिली नावं. ओके. आता ए बिंदूमध्ये आपल्याला एक कोन दिलेला आहे, किती अंशाचा? सत्तर. मग सत्तर अंशाचा कोन काढा ए बिंदूवरती. ए बिंदूवर कंपा कोन मापक ठेव <clears throat> ठेवा, ठेवलं. ओके. सत्तर अंशाचा कोन पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. ए बिंदूत जोडलं. या बिंदूला इथे या रेषेला नाव द्या ई. काय नाव द्या? ई. दिलं नाव. ओके. इथं लिहा सत्तर अंश लिहिलं. ओके. आता आपल्याला पाया दिलेला आहे किती सेंटीमीटर? पाच. मग काय करा, आपण ही रेषा ए बी रेषा पाच सेंटीमीटरची काढली की नाही, मग कंपासमध्ये ए बी एवढं अंतर घ्या. घेतलं ए बी एवढं अंतर, तंतोतंत घ्या. काय करा, या ए बिंदूतून असा एक बी पर्यंत कंस काढा. काढला कंस. ओके. हा कंस ए ई रेषेला बघा, ए ई रेषेला हा जो कंस आहे तो ज्या ठिकाणी छेदतो त्या ठिकाणी डी नाव द्या. दिलं नाव. ओके. हे कंपासमध्ये किती, ह्या कंपासमध्ये किती सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे? पाच.
घ्या कंपासमध्ये पाच सेंटीमीटर म्हणजेच काय तर ए बी एवढं अंतर घ्या. घेतलं, ओके. तर डी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं. इकडे पुढे उजव्या बाजूला इकडे कंस करा, केला. त्याचप्रमाणे बी बिंदूतून अंतर न बदलता तो कंस छेदून घ्या, छेदला, ओके. आता या ठिकाणी या छेदन बिंदूला नाव द्या सी. काय नाव द्या? सी. आणि पट्टीच्या सहाय्याने डी सी हा बिंदू जोडा, जोडला. त्याचप्रमाणे बी सी हा बिंदू जोडा, जोडला. अशा प्रकारे पाया आणि कोन दिला असता समभुज चौकोन रचना करता येते. समजलं? आकृतीचा नेहमी सराव करा.